केंद्रीय मंत्री अमीत शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अनास्थेतून जे वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध म्हणून आंबेडकरवादी कृती समितीच्या वतीनं हातकणंगले येथे संविधान मार्गाने निषेध करण्यात आला. यावेळी हातकणंगले तहसीलदार कार्यालय व पोलीस ठाण्यासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी नामदार अमीत शहा यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी, तसेच नामदार अमीत शहा यांच्यावर संविधान निर्मात्याचा अपमान केल्याप्रकरणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व शहा यांनी पदावरून मुक्त व्हावं, असं न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात माजी आमदार राजूबा आवळे, माजी आमदार राजीव आवळे, मार्तंड वाघमारे, विलास कांबळे, शिरीष थोरात, मनोज कांबळे, सुरेश आळतेकर, सूरज धनवडे, सुभाष कांबळे, जावेद मुजावर, संजय कांबळे, प्रबुद्ध कांबळे यांच्यासह आम्ही आंबेडकरवादी कृती समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.